भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थातच इस्रोच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. इस्रोच्या GSLV Mark 3 या संपूर्ण भारतीय बनावटीच्या उपग्रहाचं प्रक्षेपण श्रीहरीकोटातून यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे.
Plus 200 ignited, vehicle lift off.
GSLV Mark 3च्या यशस्वी प्रक्षेपणामुळे आता भारताला 2.3 टनापेक्षा जास्त वजनाचं उपग्रह अंतराळामध्ये सोडण्यासाठी परदेशात जाण्याची गरज राहणार नाही.
Just heard the announcement, lift off normal.
त्याचबरोबर या उपग्रह प्रक्षेपणाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर भविष्यात भारतातूनच अंतराळवीर अवकाशात पाठवणं शक्य होणार आहे.
15 seconds into the flight. Performance is indicated as normal.
हे उपग्रह प्रक्षेपण GSAT 19ला घेऊन अंतराळामध्ये झेपावलेलं आहे.
The vehicle
इस्रोसाठी सोमवारचा दिवस हा ऐतिहासिक ठरलेला आहे. यापूर्वी भारताला फक्त 2.3 टनांपर्यंतचे उपग्रहच अंतराळात पाठवता येत होते.
plus 35 seconds as the vehicle is entering the atmospheric.
Plus 40 seconds.
40 seconds into the flight.
तर भारताला अधिक वजनाचे उपग्रह आता अंतराळामध्ये सोडता येणं शक्य होणार आहे. GSLV MK-3चं वजन 5 Boeing विमान किंवा 200 हत्तींच्या वजना इतकं आहे.
First stage performance normal. First stage performance is indicated normal.
GSLV MK-3 मुळे जलद इंटरनेट सेवा उपलब्ध होणार आहे.
Just have in the next 50 to 55 seconds the ignition of the A910 liquid engine.
इंटरनेटच्या सहाय्याने देशातील दूरवरची ठिकाणं आता जोडली जाऊ शकतील.
SAR 1 in main auto.
75 seconds, vehicle at 18.7 kilometers.
SAR 2 in main auto. P2 tracking STBT 2. First stage performance normal.
First stage performance normal as indicated by the range operation.